पुणे शहरातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अप्पर इंदिरानगर, दुर्गामाता गार्डन, साईमाता मंदिर या ठिकाणी काल रात्री सुमारे 1:40च्या दरम्यान तीन लोकांनी मोटारसायकलवरती येऊन त्यांच्याकडील शस्त्राने रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची विनाकारण मोडतोड केलेली आहे. माहिती मिळाल्याबरोबर लागलीच बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी, रात्रगस्तीचे अधिकारी, क्राईम ब्रँचचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि या तीनही आरोपींना पुणे ग्रामीण मधील वेल्हा तालुक्यातील पाबे या गावातून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे.
सर, किती गाड्या?
यामध्ये रस्त्याच्या कडेला त्या भागामध्ये छोटे छोटे रस्ते असल्यामुळं बऱ्याचशा टू व्हीलर, टेम्पोज रात्रीच्या वेळी पार्क केलेले असतात आणि ह्या तिन्ही इसमांनी कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी वाहनांची मोडतोड केलेली आहे. आम्ही जो घटनास्थळ पंचनामा केलेला आहे त्यानुसार साधारणतः 25 वाहनांची यामध्ये नुकसान झालेलं आहे. नागरिकांनी बिलकुल पोलिसांवरती विश्वास ठेवावा. माननीय पोलीस आयुक्त यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ईट का जवाब पत्थर से देंगे या वचनांशी कटिबद्ध आहोत. बिलकुल यामध्ये या तिन्ही अटक आरोपींचे पूर्वाभिलेख पाहून कठोरात कठोर मोक्कासारखी कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही आणि या भागामध्ये जर पुन्हा कुणी असं काही कृत्य केलं तर त्याचं निश्चितपणे आम्ही कंबरडं मोडून काढू.